नमस्कार, मी राणी कासलीवाल, आपण पाहतायत Digital Ahilyanagar. आता आपण आहोत अहिल्यानगर शहराची आन बान शान असलेल्या माळीवाडा वेस या ठिकाणी आणि आता ही माळीवाडा वेस थोड्याच दिवसाची सोबती आहे, त्यामुळे अहिल्यानगर शहरात मोठी खळबळ उडाली आहे. ब्रिटिश सैन्यांनी अठराशे तीन मध्ये युद्ध केलं होतं, तेव्हा याच वेशीने आपल्या अहिल्यानगर शहराचं रक्षण केलं होतं. मात्र आता हीच वेस अडथळा निर्माण ठरतीये. विकासाच्या कामासाठी ही वेस अडथळा निर्माण ठरत असल्याचं महापालिकेचं म्हणणं आहे. त्यामुळे आता ही वेस उद्ध्वस्त केली जाणार आहे. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते नितीनभुतारे यांनी आक्रमक होत या वेशीला कुणीही हात लावू शकत नाही असा इशारा दिलाय. सर, डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं स्वागत. अहिल्यानगर शहरात मोठी खळबळ उडाली आहे. अहिल्यानगर शहराचा इतिहास आणि आन बान शान असलेल्या वेशीला अडथळा निर्माण ठरतीये म्हणून उद्ध्वस्त केलं जाणार आहे असं महापालिकेचं म्हणणं आहे. काय सांगाल?
अहिल्यानगर शहराची जे प्रवेशद्वार आहे ती माळीवाडा वेस, ती पाडण्याची जाहीर नोटीस महानगरपालिकेचे आयुक्त आणि महानगरपालिकेने काल प्रसिद्ध केली वृत्तपत्रामध्ये. ही नोटीस पाहिल्यानंतर माळीवाड्यातील ग्रामस्थ असतील, नागरिक असतील व शहरातील जे नागरिक असतील, ते इतिहासप्रेमी आहेत, त्यांना कुठंतरी धक्का पोहोचला. कारण की असाच प्रकार ज्यावेळेस बार्शीकर होते त्यांच्या काळातही झाला होता. त्यावेळेस पुरातत्व खात्याने निर्णय दिला होता की ही वेस पाडली जाऊ नये. कोर्टाने सुद्धा निर्णय दिला होता की ही वेस पाडू नका, तिथं जतन करा. ज्या काही प्राचीन गोष्टी आहेत तिथं जतन होणं गरजेचं आहे. परंतु हा असा आगळावेगळा निर्णय महानगरपालिकेच्या आयुक्तांनी, महानगरपालिकेने घेतल्यामुळं कुठंतरी त्याला विरोध करणं गरजेचं आहे. कारण की येणाऱ्या नवीन पिढीला आपण काय दाखवणार हे महत्त्वाचं आहे. जर या भारतामध्ये अनेक जर शहरं पाहिले तर पुण्यापासून घ्या, मुंबई प मुंबईपर्यंत घ्या व भारतातील अनेक शहरं घ्या, तिथं ऐतिहासिक वास्तूचं जतन केलं जातं व त्याचं सुशोभीकरण करण करून ते येणाऱ्या नव्या पिढीला दाखवले जातं. आता शनिवार वाड्याचंच उदाहरण घ्या, तो सुद्धा मुख्य चौकात आहे, पण कुठं तरी त्याचं सुद्धा जतन केलं, ते पर्यटन स्थळ ते चांगलं झालं. पण हा कुठंतरी वेगळा निर्णय घ्यायचा. आयुक्तांनी सांगितलं की वाहतुकीला अडथळा निर्माण होतो, वाहतुकीला अडथळा निर्माण झाल्यामुळे काही नागरिकांचे पत्र आले. असे कोणते नागरिक आहेत तर त्यांचे पत्र आले. हा जर भाग पाहिला तर आजपर्यंत इथं कुठेही वाहतूक निर्माण झालेली नाही. वाहतूक निर्माण व्हायचं कारण म्हणजे फक्त आत्ता काही रस्त्यांची कामं चालू आहे, त्याच्यामुळे या रोडवर कुठंतरी ही गर्दी जमा होताना दिसत आहे, पण इतर वेळी कुठेही इथं वाहतूक निर्माण होत नाही.
कुठेतरी राजकीय वास या ठिकाणी पाहायला मिळतोय का?
आज जर पाहिलं तर तुम्ही जे काही महानगरपालिकेला निवेदनं दिले गेले तर ते निवेदनं जर पाहिले तर ते निवेदन कुणी लोकांनी दिलं याची माहिती जर घेतल्यानंतर लक्षात येतं की हे लोक कोणाचे कार्यकर्ते आहेत. त्यामुळं याला शंभर टक्के राजकीय वास आहे आणि हे कुठेतरी आयुक्त हे कोणाच्या तरी सांगण्यावरून अशा गोष्टी करतात. जर आपण जर पाहिलं तर आयुक्त म्हणजे सत्ताधारी लोकांनी, राजकारणी लोकांनी बसविलेलं एक सॉफ्टवेअर आहे महानगरपालिकेमध्ये. म्हणजे जसं आपण बटन दाबू तसे ते प्रोग्राम ओपन करतात आणि तशा पद्धतीने ते वागतात. अशा पद्धतीचं काम महानगरपालिकेचे आयुक्त या ठिकाणी करतात.
अनेक सामाजिक संघटना या संदर्भात आक्रमक झाल्या आहेत आणि आपली भूमिका आता काय असणार आहे?
महानगरपालिकेच्या या भूमिकेला सामाजिक संघटना आक्रमक होणार याच्यात काही दुमत नाही, कारण की जर ऐतिहासिक वास्तू जर तुम्ही अशा पाडल्या तर एक तर अठराशे अठराशेव्या शतकामध्ये ज्या काही तटबंदी होती शहराला, त्या शहरामध्ये ज्या काही बारा वेस होत्या त्या त्या दोनच वेस राहिल्यात, दिल्ली गेट आणि माळीवाडा. त्याच्यात या पाडायचं हे पाडणं पूर्णपणे चुकीचं आहे. त्या कुठेतरी जतन केल्या पाहिजेत. विकासाच्या तुम्ही गोष्टी करतात ना, मग जो तुमचा डी पी आर प्लॅन होता, मग अनेक पुरातत्व गोष्टी आहेत नगरमध्ये, त्या पाडून दाखवा आयुक्तांनी. आहे का हिंमत त्यांच्यामध्ये त्या पाडायची? उगाच कुठंतरी जिथं विरोध होणार नाही तिथं तुम्ही येता आणि अशा गोष्टी करता. तुम्हाला सांगतो, ही माळीवाड्याची वेस पाडणार नाही, याला कोणी पाडू शकत नाही. याला पुरातत्व खात्याचा आदेश आहे, कोर्टाने सुद्धा याला मनाई केली आहे. हे जतन करणं काम आहे. त्याच्यामुळे महानगरपालिकेने माळीवाड्याचा वेस वेशीच्या नादाला लागू नये. माळीवाडा हे नाव पुसण्यासाठी काही राजकीय लोकांचा इथं डाव आहे, त्याच्यामुळे हे सर्व घडत आहे. त्याला आम्ही पूर्णपणे विरोध करणार, रस्त्यावर उतरणार वेळ आली तर, परंतु हा विरोध हा ठाम राहणार.